काय करू नको तू, गप बस तू, हे कर. आता बघ कसं पिसकावलं बघ त्याच्या आईला आणून. काय करू नको विनू, विनू काय करू नको? काय करणार तुला ते? काय करू नको?
ए बाय, उतर, उतर आता, त्याच्या नाही तू उतर.
बुट्टी, बुट्टी टाकल्यावर नाही, खरं खाली पडणार की ते खाली जाणार नाही, नाही.
नाही, काय करणार?
त्याला चावेल का? तसं केलं तर चावणार त्याला ते.
बरोबर नाही.
काय करू नकोस. हे मारू नको.
ए बाय, उतर, उतर, त्याच्या नाही तू. ए.
कसं बघून आले, उवा बघून आले बघ आता.
ए बाय, उतर, उतर आता.
ते आले धरणारे कुठे आहेत तिकडे ते? हा, पोतं टाकायला पाहिजे बघ, मग पोतं टाकून होईल बघ, अडकून बसेल त्याच्यात. ते वरती आहे वाटतं ना? होय, ते धरणारे वर असं आहे, काठी टाकून चावेल त्याला. वर आले म्हणे किती वर आहेत.
उतर, उतर, आता उतर. नाही, नाही, उतर.
हे बघ, या आईला काय करू दे या आई. हा? अवघड आहे सगळं आता हे. हा, आईला. काय करू नको? उतरलं बा, आलं घे. ते पोतं घेतल्यावर हे होईल बघ. हे पोतं पाहिजे बघ. वर आहेत म्हणे का ते धरणारी? पोतं पाहिजे बघ. तू असं काय करू आहे? पोतं ये. नाही बाबू, बाबूच म्हणालोय. नाही, बाबू सांगालोय. हा, हा, बरोबर टाका तुझ्या. नाही चावत. हा, आता, आता. वरबडी दे फक्त. ए, टोना. जा, टोना बाजूच कर दे. आता बघत ना तुमच्याकडे, बघत ना.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.